नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. तर बघा, आज दिवसभरात मी काय काय करते. आत्ताच माझी मॉर्निंग झालेली आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. तर दिवसाची सुरुवात तर माझी चहा आणि बिस्किटपासूनच होते. तर आता मी चहा आणि नाश्ता करून घेईल आणि मग तुम्हाला भेटते. बघू शकता, तुम्हाला आता बोलली मी चहा नाश्ता करताना भेटतो, तर मी चहा मला पिऊन घेतला, मला लक्षच नाही. आता दमन आली, बघा तुम्हाला दमन दाखवते.
Hi guys.
बघा, ओळखता हिला जी कमेंट करते ती आहे ही दमन.
हा हो.
आता इथे पोहा खाऊन घेते आता मी. दमन सुद्धा आहे, ती जात होती, तिला बोलली अगं नको जाऊ, थांब खाऊन जा.
पोहे खायला रवीनाच्या घरी आंटीने पोहे केले, छान झाले, तुम्ही पण या.
बघू शकता गाईज,
पोहे खाते.
खूप भारी.
2 hours later.
तर गाईज तुम्ही बघितलं, आम्ही नाश्ता करत होतो, तर दमण आली, दमण आली, आम्ही मिळून नाश्ता वगैरे केला. त्यानंतर थोड्या गप्पा गोष्टी केल्या. गप्पा गोष्टी केल्यानंतर दमण गेली तिच्या घरी. मग त्याच्यानंतर मग हां, तर त्याच्यानंतर मग मी रेडी वगैरे झाली. रेडी वगैरे झाली, मला फक्त एकच रील करायची होती आणि मग ती रील केली, पण काय बरोबर झालीच नाही, काय करू. मग अजून मला रील करायची होती, पण मी काय केलीच नाही, कारण वोटिंग करायला सुद्धा जायचंय. तर मग आता मी जेवण करून घेते, जेवण करून मग वोटिंग करायला जाते. तर काय बोलायचं होतं, हां एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. तर चला आता जेवताना भेटते तुम्हाला. मी आज जेवायला बनवले पुरणपोळी. तर चला तुम्हाला मम्मी दाखवते, मी पुरणपोळी बनवते मम्मी माझी. ते बघा, आणि झालं. अरे वा, बघू शकता एवढं इथे झालेलं आहे. कुठे ठेवलं बाई? बघा मम्मीने मध्ये पोळ्या ठेवल्या, मला माहितीच नाही, लक्षच नाही. तर आता जेवण घेतो, जेवण झाल्यावरती मग वोटिंग करायला जाऊ. खूप उशीर झाला, दुपार झाली, दुपार होऊन गेली आता, नाही दुपारच झाले, दुपारचे 2:45 झाले. तर चला आता मी जेवायला बसते, जेवण करून मग निघू वोटिंग करायला. तुम्ही केलं का वोटिंग? केलं असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये कोणाला केलं. सांगायचं तर नसतंच, पण ज्यांना सांगायचं त्यांनी सांगा, ज्यांना नाही सांगायचं त्यांनी नका सांगू. जेवायला बसली मस्तपैकी पुरणपोळी आणि तू, वाव काय लागतं भारी. तर चला वेळ न वाया घालवता मी जेवण पटकन करून घेते. बाय बाय, या तुम्ही सुद्धा जेवायला.
A few moments later.
Guys माझं आत्ताच जेवण झालं. जेवण करून लगेच मी रेडी झाली. रेडी होऊन निघालो आम्ही वोटिंग करायला. तुमचं तरी झालं असेल वोटिंग करून, आम्हाला खूप लेट झाला आहे. तर चला मम्मी रेडी होते, लगेच आम्ही 2 मिनटात निघतो. चला आम्ही चाललो, मम्मी इथे चाललो आम्ही आता. एवढा लेट चाललोय काय सांगू. चल चला चाललो आता आम्ही.
2,000 years later.
Guys आम्ही थांबलो, आमच्या इथे रिक्षाच भेटत नव्हता, काय सांगू तुम्हाला, बापरे. थोडं चालत आले पुढे तेव्हा कुठे भेटला बाबा, नशीब. आमच्या इथं असंच होतं, रिक्षाच भेटत नाही, रिक्षाच भेटत नाही. प्लीज आता आलो आम्ही, जस्ट रिक्षातनं उतरलो, आता जातो वोटिंग करतो, बघू आता. माझं हे सेकंड टाइमच आहे. आता आतमध्ये तर काही कॅमेरा अलाउड नसतो.
झालं वोटिंग करून, बघू शकता. आमचं वोटिंग करून आता आम्ही निघालोय घरी जायला. अय्या, तर बघू शकता कोण आलंय, थांबा दाखवते. बघू शकता. ओय बाई, ए बाबा, कधी आलास रे तू?
आम्ही आत्ताच आलो.
ओय रोमियो, बघा ही रोमियो, ती रिया, त्यांची मम्मी.
मी आवाज दिला ना तुला मगाशी. फोनवर बोलत होते, ह्यांनी म्हणले भेटले का त्यांनी, मग पिऊ माशी माशी करीत
ओय बाई, अगं तुला बोलते मी इथे.
हा बोल.
काय हा बोल. बघा हिचं लक्षच नाही माझ्याकडे.
मामीकडे बघते, मामीला बोलते.
केलंस वोट?
ह्यांनी माझं नाही ना.
तू नाही केली? हा का, बरं झालं.
हा, माझं दिले नाव कधी येते काय माहिती.
चल मग घरी.
जायचंय म्हणते मुंबादेवीला.
कुठं? अगं चल घरी जा, नंतर मुंबादेवीला चल.
चहा पाणी पिऊन जाऊ.
चल चाय पाणी वगैरे कर. ते वोट करायला तर त्यांना बोलू चला मग आता घरी आलाय तर इथेच तर चल. रोमियो बघा हे कार्टे बघा हे. आईच आता आम्ही निघालो होतो तर मम्मी वगैरे बोलले की चला आता उसाचा रस पिऊन घेऊया. तर आता उसाचा रस प्यायला थांबलोय आम्ही. शकता
बिना बर्फीचे म्हणले की
A few moments later.
शकता रिक्षा भेटतच नाही, तर माझा मामा भेटला मला. माझ्या मामाच्या रिक्षात बसलोय आता आम्ही. अरे बापरे, मलाच मध्ये बसवला बघा.
प्रदीपला बसू दे ना.
अरे नाही, त्याला हे रस घ्यायचा आहे.
हे बघ, घेऊन आलाय बस.
अरे कुठे काय झाले का?
बाबड्याला
ते बघू शकता माझ्या मामाच्या रिक्षात बसलोय आम्ही. बरं झालं भेटला. जातो आता घरी. बघा मम्मी इथे, इकडे ह्या दोघी.
आता कुणाला
जातो घरी.
A few moments later.
चालू आता आम्ही घरी. बघा इथे दमन आज सकाळपासून भेटते दमन. बघा दमनची मुलगी आहे.
हाय कर.
बघा दमन माझ्यापेक्षा मोठी आहे, वाटतं काही माझ्यापेक्षा मोठी आहे. सिरियसली दमन माझ्यापेक्षा मोठी आहे, पण दिसते माझ्यापेक्षा लहान. दोन मुलांची आई आहे. येस, मी तुझ्यापेक्षा लहान आहे की नाही?
हो,
पण तुम्हाला विश्वास होणार नाही, हिच्यापेक्षा लहान आहे मी. चल या चाय वगैरे. चल चल चलो भाई, या बाई, राहा ना मग.
चल चल चल, आज मी सकाळपासून तुमच्या घरातच येते.
चलो पहिले पाणी पिऊन घेऊया आपण. लई खतरनाक तहान लागली. खोल ढाकण बॉटलचं. बघू शकता पप्पा, पप्पा पण. मम्मी ढाकण खोलला पटकन, लई तहान लागली. परत बघ.
बघा मंडळी, रवीनाला पाणी पण
हा वाघ वा.
यांना ग्लास द्यायचा होता.
एवढ्या गप्पा गोष्टी झाल्या आमच्या आल्यावरती, तुम्हाला काय सांगू. बघा ही इथेच राहणार आहे आज.
नाही नाही, मी आज घरी जाणार. अंकल, लाईव्ह मध्ये आल्यावर तुम्ही बडबड करू नका.
बघा
हा काय, तुम्ही बोलू नका.
बघा, घेऊ नका. हे पाहुणे घ्या, हे दोन पाहुणे.
खूप खूप बोललो, एवढं माझं डोकं दुखत होतं, अजून लयच दुखतंय डोकं.
अरे उधर देखना, उधर लाईव्ह चालू है.
अरे लाईव्ह नाही रे, व्लॉग आहे यार. लक्षच नाही हो.
हाय कर,
हे कार्टे ना दोघं लय मस्ती खोर आहेत.
हाय कर ना.
बघा बघा, फटके देऊ तुला असे फटके. इकडे जरा इकडे. तुझे तुझे व्हिडिओ दाखवू का गाईज लोकांना ग पहिलेचे?
A few minutes later.
माझी चप्पल घातली हिने, हे असं कुठं असतं का? हा ओय काढ पिऊ माझी चप्पल.
झिना आली ना, माझं चप्पल घालणारच.
ए माऊ बोल ना. हाय माऊ, हाय. अगं ती माऊ आपल्याला बोलणार ना, आपण बोलणार नाही माऊ.
बोल आता तू.
हॅलो गाईज, मला माझ्या चप्पल आधीशी ड्रेस छान वाटली.
मला माशी चप्पल,
लालपासून मी अशीच करते.
<laughs> समजलं का तुम्हाला हिचं बोलणं?
मला माशीची हर एक चीज आवडते.
हिला म्हणजे ना, हिला ना म्हणजे माझी प्रत्येक गोष्ट आवडते. जेव्हा ही लहान होती ना तेव्हापासून माझी चप्पल बोला, माझे कपडे, माझा मेकअपचं, माझं ज्वेलरी वगैरे सगळं ही घालणार. हिला खूप आवडतं.
मी आता राहिला
आणि बघून बघून ही तशीच झाली. माझ्यासारखेच कपडे पण घालते, सेम सेम, फुल शायनिंग, एवढी शायनिंग मारते काय सांगू. बघा बघा नखरे बघा हे.
तसं नाही करायचं जरा.
आता लोक नाव ठेवतील तुला.
Same same.
Same same.
मी माशीला खूप मिस करते तिकडे गेल्यापासून.
मी माशीला खूप मिस करते तिकडे गेला.
मम्मीच ऐकून म्हणू नको, तुला तुझ्या मनाने बोल.
हा खरंच, तू छोटी असती आणि आता पण एकदा असती तू
हा, तू छोटे असताना आपण काय काय करायचो? तुला काय काय आठवण आहे?
माशी तुला काय काय करायचं?
आपण दोघं मॅचिंग करायचो, मेकअप करायचो,
अजून काय करायचो? अजून
नेल पॉलिश लावायचं.
कुठलाच आहे का?
नेल पेंट्स लावायचो. अजून
नेल पेंट लावायचो,
हा,
अजून झुमकी घालायचो.
झुमके घालायचो,
चल, आता साडी.
<laughs> अगं कोकली बस ना, अगं चाय पिऊन जा बस, अगं बस.
नाही, चाय नाही बाबा.
नेकलेस घालायचो, हातात घालायचो बांगड्या
आणि माशी मला जेवण चारायची.
तू म्हणते काय झालं?
आणि अजून
नको मला
आणि बस.
माशी जेवण चारायची.
लय ऍसिडिटी व्हायला, झोप नाही पाहिजे.
अजून हा लॅपटॉप लॅपटॉप लॅपटॉप.
लॅपटॉप बघायची मी.
लॅपटॉप बघायची, माशी मला जेवण करायची.
माशी मला जेवण चारायची.
आणि तुम्हाला सांगू, जेवायला बसलं नाही मला जेवूच द्यायची नाही. जेवण वाटलं ना, माशी आ माशी अशीच करायची बाबा, जेवणच करू द्यायचं नाही लहान असताना.
हा, झोपलेलं झोपलेलं.
बोलत तर नाही बहिणी मला.
पिऊ, तुला आईच्या हाताचं काय आवडतं सगळ्यात जास्त फेवरेट?
अर्णा येते ना.
नाही काय
भात.
भात डाळ. बघा, माझ्या मम्मीचा डाळ भात खूप फेवरेट आहे.
बाई असं
सगळ्यांना डाळ भात खूप आवडतो है ना?
व्हिडिओ करा ना तुम्ही दोघांनी असं.
डाळ भात आवडतो ना तुला आईच्या हातचा?
लय भारी व्हिडिओ करता बरं तुम्ही.
अजून काय बोलायचं?
चार वेळा बनवावं लागते.
अजून चल आवडेल.
हम्म?
अहो कधी येता बहीण आम्ही
चाय, ओके. अजून आपण किती मज्जा करायचो ना इकडे, तू राहिला होती तेव्हा.
उगाच असं
आता हे लोक डोंबिवलीला गेलेत ना, मग हे लोक जास्त येत नाही तिकडे. आता वोटिंग होतं म्हणून आले होते.
कोण मी नाही, हा नाही नाही बोला ते उगाच 17 वेळा सांगावं.
बघा कशी कॉपी करते मी. असा हात ठेवला तर ती सुद्धा असं होते, नुसती कॉपी कर.
नाही लेकरं बिकरं लांब होतं.
तर बघा बघा, ही आली नाही जास्तच असतं. बघा आता हे माझं नेलपेंटचं पाऊच घेऊन आले मधनं.
पुसून घे ना.
माशी
अबे पहिला देऊ ना.
काय झालंय तुमच्या दोघींचं या? काय चाललंय रिया?
हे बघ ती कशी लावते.
अगं वेडी झाली का तू? आई लावते ना तुला.
बघ ना, मी बरोबर लावते.
आणि हा कलर का लावतेस तू?
तुम्ही बोला.
मी बोलली नाही. हा माझा ड्रेस असा होता म्हणून मी काल अशी लावलेली. दुसरा कलर लाव ना तू.
इकडे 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 इकडे.
बघू शकता काय काय चाललंय. अरे बापरे, तुला पण बाबासारखं करतेस तू.
इकडे बघ, पैसे असं करून न्या म्हणाले.
A few minutes later.
आता चाललंय हळदी कुंकू ह्यांचं. काल भेटच झाली नाही ना त्याच्यामुळे.
काल तुझं माय नव्हती बाई, बस.
होय अगं नाही, आम्ही बड्डेला गेलेलो ना.
बाई थोडा देतो.
ए नको जाऊस ग.
खाली लावलं, खाली खाली लावलं.
वरी लावा.
बघा, ह्या ही माझी काकी आहे, ही मम्मी, ही आत्याची सून.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचे ते खाली सांडू नका, आमच्या इथे भांडू नका.
आमच्याशी भांडण नका.
आणि सून ए ये दीपाली.
ढाकू लागले.
इकडे.
पूजा करायची एवढी काय पूजा करायची हा?
माझी चुडी.
तुझ्या कुठे गेला ते?
ठेव काही.
तिथं पुढेच घेतलं ना.
हा बघा ही दीपाली बाई.
ठेव काही ना काढून एवढी का पूजा करायला लावून. अगं पूजा थोडी करणार बाई, हळदी कुंकू लावला बघ जरा.
नाकावर पडलेलं ना, लय मैया असते नवऱ्याची.
आतून
लय बाई आहे.
हा.
हे घ्या माझं.
बांगडे.
खरंच हाय बाई.
ए, चुडे ते दे.
अरे थांब थांब.
दे ते तिकडे त्यांना दे.
तिथे उभं घे.
हे चुडा घ्या.
भाऊजी तू मध्ये नव्हता बसायला पाहिजे. जाऊ दे आता, काय फायदा नाही.
चुडा
भांडू नका. भाच्याच्या बायका लय भांडत तयार
चुडा चुडा चुडा.
इकडे घ्या आमचं.
लय जोर आहे ते, पटापटा उठते त्या.
धर.
आयुष्यमान भव, सौभाग्यवती भव.
दे ते तिथं.
बांगडी घाला बांगडू.
अरे ते तुटते ना.
इकडे या. त्या कॅमेरा दिसू द्या.
एवढ्या ह्या तुटक्या आहे ना आता.
ए बाई, गं बस.
राहू द्या ना पदर.
अगं काकू राहू दे, काय होतं एवढं पदर बिदर, मॉडर्न जमाना आहे, सोडतो पदर.
मॉडर्न जमाना आहे. जरा लावला बरं.
हे तर आली.
अरे बापरे, बघा फ्रेम बघा.
काय ना बघ, कुकू किती लावते.
अरे अरे असंच असतंय.
हे रवीना, तुला पण लाव. ये छकुली, तुला बी लावू.
छकुली मला पण लावते.
ते तिकडे घ्या ना, हा तुला दिलं तुम्हाला.
ए लागेल.
चालेल हो का?
काय?
तिळगुळ.
बघ बरं, किती बारीक लागलं.
अगं लय बारीक लागला रे, बघा काय बारीक काकू.
अगं राहू दे आजच्या दिवसाला.
माझ्या टी शर्टवर पडत वाईट आहे ग, पडलं.
नाही ग. नाही ग, काय होत नाही, निघतंय.
बघा ही अशीच आहे काकू.
बघ येऊ निघालं.
तोंडात नको, माझे दात दुखते तर.
आता बड्डेला जायचं आम्हाला. अजून काढ ना.
अगं दात दुखते, नको अजून काढ, नको, खरंच दात दुखते.
नाही तर दात दुखते तिचा. तोंडापाशी तर नेऊ दे.
नको नको.
हळद कुंकू लागलाय सगळा. ते आता बस कर.
धर.
ती नाडीच नको म्हणाले.
ए बनू.
खाली सांडू नको. तुमच्याशी भांडू नको.
ते का?
चला. हे धरा, माय घालते.
केलंच नाही गाईज म्हणून आज.
का बरं काल केलं नाही?
अरे भाऊजी काल इथं हळदी कुंकू झाला, मी गेलेच नाही, मम्मी गेली, मग आम्ही बड्डेला गेलो ना, त्याच्या नको मम्मी हातातच दे, मग त्याच्यामुळे नाही जमलं. चला आता तुम्हाला दाखवते पुढे. बघू शकता, एक नंबर चाललंय.
छोटा आहे तुला.
दाखव मी. हा? मस्त.
1 hour later.
काहीच बघू शकता मग अशी चुडा भरण वगैरे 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 ते सगळं काही झालं. त्यानंतर मग जेवण वगैरे केलं आम्ही, खूप गप्पा गोष्टी केल्या. कशाला ढकलते मला, तर बघा काही कसे ढकलते मला, लय बाबा लय परेशान केलं बघा ह्या पोरीने मला, एवढं परेशान केलं ना काय सांगू तुम्हाला. रियाला मेहंदी काढले, मी कधीच काढत नाही, मला येत पण नाही काढायला, पहिल्यांदा मी ट्राय केलं. कशी वाटली पिहू तुला?
चार करा.
खरं सांग, खूप छान वाटली.
हा.
ओके दाखव अशी करून.
आज
अरे वा,
कशी करणार?
बघा हे रिया बघा कसं चाललंय तिचं, हे बघा.
बघू.
हे कालचं.
रिया काय करते तू बेबी,
कालचं.
काय करतेस? आ
ए बस कर, चल तू.
बरं ते
अगं रोमिओला एक दे.
एक
हे दोघांना एक.
अरे पडलं ना रे.
Thank you म्हणा, thank you बोला.
Thank you.
आवडला की नाही रोमिओ?
आले.
आता दररोज मस्ती करायचं नाही, मस्ती करण्याच्या ऐवजी ड्रॉइंग करत बसायचं दोघं पण तुम्ही, ठीक आहे? ओके.
हॅलो गाईज, आम्ही चाललो आता डोंबिवलीला.
कधी येणार?
नेक्स्ट संडे.
नक्की या हा, लवकर या हा.
तू ये आमच्या घरी.
हो, मी येईल, तुम्ही पण या, ठीक आहे?
आईला पण घेऊन ये.
ओके, नक्की येईल. सांभाळून जावा तुम्ही हा.
बाय.
पोहोचल्यावर फोन करा. Bye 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 bye.
bye.
मस्ती करू नका हा जरा पण. काय रोमिओ बिओ, मस्ती नका करू हा. Bye bye. चला, bye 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 bye. सांभाळून जावा बाई.
मोबाईल.
आमचं जेवण वगैरे करून झालं, खूप गप्पा गोष्टी झाल्या. काय सांगू तुम्हाला, एवढ्या गप्पा गोष्टी झाल्या भरपूर. जेवण वगैरे केलं. जेवण करताना मी काही क्लिप घेतली नाही, कारण चार्जिंग पण नव्हती फोनला, फोन चार्जिंगला होता. जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे करून मग ते गेले त्यांच्या घरी. आता आता कधी येतील काय माहिती. तर चला, मी सुद्धा माझा व्लॉग इथेच एंड करते. आवडला असेल तर व्लॉग नक्की व्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Keep supporting.